नमस्कार मंडळी, आज आपण वास्तुयंत्राबद्दल थोडी माहिती करून घेऊयात. त्याची वैशिष्ट्ये काय, ते कसं स्थापन करावं किंवा त्याचा लाभ कसा होतो हे सर्व जाणून घेऊया. वास्तू आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. सुंदर वास्तू असणं हे काही जणांचे मूर्तिमंत स्वप्न असते. अपार कष्ट करून आपण एखादी वास्तू विकत घेतो, उत्तम सुखसोयीयुक्त बांधकाम करतो. पण अलीकडे शहरात हे प्रॉब्लेम्स खूप असतात. चुकीची वास्तुकामे किंवा वास्तूमध्ये चुकीच्या दिशेला स्वयंपाकघर, शौचालय असणं, त्यांचं सांडपाणी चुकीच्या दिशेला विसर्ग होत असेल तर त्या दिशेने निगेटिव्ह एनर्जी घरात प्रवेश करत असते. वास्तुशास्त्रानुसार वास्तूमध्ये काही दोष असतील तर ते दूर करण्यासाठी आपल्याला अनेक उपाय सांगितले जातात. त्याचप्रमाणे वास्तुयंत्र वापरून घरातील नकारात्मकता दूर केली जाते. असं म्हणतात, वास्तुयंत्र घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचे कवच तयार करते, म्हणजेच निगेटिव्ह एनर्जी दूर होऊन कौटुंबिक शांतता निर्माण होते. जर एखाद्या कुटुंबामध्ये अशांतता असेल तर हे वास्तुयंत्र नक्की स्थापित करा. हे वास्तुयंत्र आपण कुठे स्थापन करू शकतो असा प्रश्न सर्वांना पडतो. हे वास्तुयंत्र आपण आपल्या वास्तूमध्ये, कार्यालयामध्ये किंवा कोणत्याही व्यवसाय करण्याच्या ठिकाणी स्थापित करू शकतो. आता या वास्तुदोष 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 निवारणासाठी हे वास्तुयंत्राचे वैशिष्ट्य काय किंवा त्याचा प्रभाव कसा पडतो हे जाणून घेऊया. आपण एखाद्या वास्तूमध्ये राहत असतो, ते स्वतःच्या मालकीचे किंवा भाड्याचे असू शकतं, पण त्या वास्तूमध्ये रहिवाशांच्या शांततेत बाधा आणली जाऊ शकते. अशा घटनेमध्ये वास्तुनिवारण यंत्र बचावासाठी उपयोगात येते. आपण ज्या वास्तूमध्ये राहतो त्या वास्तूमध्ये अनेक माध्यमातून निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करत असते किंवा अनेक मंडळींकडून तुमची प्रगती बघवत नसते. तर अशा गोष्टींना कसं सामोरं जायचं, तर त्याचा उपाय म्हणून हे वास्तुयंत्र उपयोगात येते. वास्तुयंत्रामुळे घरात वाईट शक्तीचा प्रवेश थांबतो, घरामध्ये सोज्वळ वातावरण निर्माण होते. घरात असलेले वास्तुदोष दूर करण्यासाठी हे अत्यंत प्रभावशाली मानले जाते. वास्तुयंत्राच्या उपयोगामुळे घरातील ताणतणाव कमी होतो असे मानले जाते. हे यंत्र वास्तुभोवती एक संरक्षक कवच निर्माण करते, त्यामुळे वाईट शक्ती तुमच्या जवळपासही येत नाही. हे वास्तुयंत्र अष्टधातू किंवा पंचधातूपासून बनवले जाते आणि ते सिद्ध करून घेतले जाते. हे वास्तुयंत्र वास्तूमध्ये कुठेही ठेवता येते, पण शक्यतो ते ईशान्य कोपऱ्यात ठेवले तर अधिक चांगले, कारण ईशान्य दिशा ही पूजेसाठी पवित्र मानली जाते. तसेच सूर्योदय झाल्यानंतर सूर्याची प्रथम किरणे ही ईशान्य दिशेला पडतात, त्यामुळे ही दिशा उत्तम.
देवाचा वास असलेली दिशा. ईशान्य दिशेला शक्य होत नसेल तर तुम्ही आग्नेय दिशेलाही स्थापन करू शकता. आता वास्तुकला आणि वास्तुशास्त्रामध्ये हे महत्त्वाचे साधन आहे वास्तुयंत्र. याचा कोणताही नकारात्मक परिणाम होत नाही. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.